बोले, मैं कट्टर हिंदुत्ववादी हूँ, गोली खाऊंगा पर मैं अपने मुंह से अपने आप को मुसलमान नहीं बोलूंगा. पहलगामचं जे इन्सिडेंट जे काही दिवसा पहिले झालं, सगळ्यांचे मन दुखवणारं होता, सगळ्यांचे निषेध करणारे होते. कारण जेव्हा पहलगाममध्ये एवढी मोठी घटना होते, दुर्घटना होते, 6 दिवसाच्या लग्नाची बाई समोर त्याच्या नवऱ्याला जेव्हा मारण्यात येते, एक बाईचे नवऱ्याला आणि त्याच्या मुलाला डोळ्यासमोर त्या आईचे, त्या बाईच्या समोर परिवाराच्या दोन्ही माणसाचे डोक्यात जेव्हा गोळी झाडण्यात आल्या, जेव्हा त्यांनी म्हटलं की कलमा वाचा, कलमा वाचता येत नव्हता, तर त्यांना म्हटलं की हिंदू एक तरफ हो जाओ, मुसलमान एक तरफ हो जाओ, तर आमच्यासारखे हिंदू त्यांनी गोळ्या घेतल्या, पण कलमा वाचायला ते तयार झाले नाही. त्या पद्धतीचा आम्ही सगळ्यांनी, अरे पैसे किसने कितने कमाए, हमारे जिंदगी में जिसने हमें जिंदगी दी, ये हिंदुस्तान दिया, हिंदुस्तान की मिट्टी दी, अगर वो हिंदुस्तान के लिए तुम ईमानदार नहीं रह सकते तो हिंदुस्तान में रहने का भी अधिकार तुम लोगों को नहीं है. और वो भगवा यहाँ लगाकर हम लोगों को निकलना है. अरे भुट्टो म्हणते जे सिंधु नदी हमारा, अरे वो क्या बोलता है भुट्टो, बोलता है कि हमारे पानी अगर बंद किया तो उसी नदी में हिंदुस्तान के हिंदू लोगों का खून हम उस नदी में बहेंगे. अरे तुम्हारे पूरे पाकिस्तान में इतनी ताकत नहीं कि हमारे हिंदुस्तान को दूसरी बार तुम हाथ उठाकर भी देख सको. हमारे देश में एक शेर बैठा है, उसका नाम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, और अमित शाह यहाँ पर बैठा है. अरे अभी तो सिर्फ पानी बंद किया है, तुम्हारा दाना भी हमारे देश से वो भी आने वाले समय में बंद करेंगे, पानी से भी मारेंगे, दाना पानी सब बंद करेंगे. अरे जिसने हमारे लोगों को, प्रवीण भाऊ, बरेचसे लोक म्हणतात आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहे, संविधानवर चालणारा हा देश आहे. ते काय म्हणतात, तेव्हा त्यांनी विचारलं नाही तुम्ही माळी आहे, तुम्ही कुणबी आहे, तुम्ही मराठा आहे, तुम्ही तेली आहे, तुम्ही बौद्ध आहे, तुम्ही एससी आहे, तुम्ही मागासवर्गीय आहे. त्यांनी दोनच शब्द वापरले की तुम्ही मुस्लिम आहे की हिंदू आहे. आपण सगळ्यांना एकी करावं लागेल. जर त्यांना एक आहे, त्यांना जर त्यांचे 12 जाती नाही, तर आमच्यामध्ये फक्त हिंदुस्थानी राहायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कुठे भेदभाव करू नका. जय भीम बोलो, जय श्री राम बोलो और मैदान में कूदो. जो हिंदुस्तान का हाथ उठाएगा उसकी आंखें निकाल के बाजू में रखो. वो हिंदुस्तानी की जरूरत है हिंदुस्तान में. इतना याद सब लोगों ने रखना चाहिए. आज प्रवीण भाऊ, तुम्ही आमच्या रक्त गरम आहे, कारण आम्ही ज्या मुलांना 9 महिने बाळांना आमच्या पोटात ठेवतो, त्या बाळांना त्या आईसमोर गोळी मारण्यात आली तर ती आई म्हणून काय दुःख माझ्या मनात असं. अरे तिचे नावाचं सिंदूर या डोक्यावर लावून कुंकू लावून जेव्हा मी बाहेर निघतो, त्या बाईसमोर त्या नवऱ्याची हत्या जेव्हा करण्यात आली, अरे त्या पोरांचे कपडे काढेपर्यंत तुम्ही त्याचे चेक करून त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या, तेव्हा हिंदुस्थानचा प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं की हा माझ्या कुटुंबासोबत झालाय. पण मुझे हमारे प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी पे पूरा विश्वास है. भुट्टो जैसे कितने भूंज कर भुट्टे जैसा चबा लिया है इस देश ने, वो भुट्टो ने याद रखना कि जिस दिन इस देश को भुट्टो ने दो परिवार को गंवा दिया है, तो ये भुट्टो को भी भुट्टो जैसा चबाने का काम इस देश के प्राइम मिनिस्टर करेंगे. अरे तुम क्या हम लोगों को मारेंगे? हमारी जीडीपी काय माहिती आहे त्यांची? पाकिस्तानची जीडीपी काय सुधीर भाऊ? आपला आयपीएल है ना, हमारा आईपीएल है ना, आईपीएल, उससे भी 10 करोड़ कम का बजट उनका जीडीपी है साल का पाकिस्तान का. और वो आंख किस पे देख रहे हैं? हमारे हिंदुस्तान पे. अरे हमारी आंखें यहां से यहां हुई ना तो पाकिस्तान पूरा हो जाएगा. जब इतना जूना करार सिंधु नदी का बंद कर सकते हैं तो हमारे देश के प्राइम मिनिस्टर हर वो चीज कर सकते हैं जो हिंदुस्तान के दिल में. अरे माझा पोट्टा किती लहान आहे, किती लहान आहे माझा पोट्ट, 8-9 वर्षाचा आहे माझा मुलगा. जब मैंने उसको पूछा कि बेटा तू कलमा पढ़ेगा या क्या करेगा, बोले मैं कट्टर हिंदुत्ववादी हूं, गोली खाऊंगा पर मैं अपने मुंह से अपने आप को मुसलमान नहीं बोलूंगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.